एक इंटरेस्टिंग गोष्ट बघा, आपल्याकडे बऱ्याचशा किल्ल्यांवरती तोफा आणि बंदुका मारण्याच्या जागा असतात, असे गनचे पॉईंट असतात असे वॉलमध्ये, किंवा विंडो असतात तोफा मारण्यासाठी. या इथे कुठेही नाही आहेत याच्यामध्ये. तेव्हा या वॉलमध्ये कुठेही ठेवलेलं नाही. त्याच्यामुळे आपण हे सांगू शकतो की ही वॉल जी कन्स्ट्रक्ट केली आहे ती 15 सेंचुरीच्या आधी केलेली आहे. कारण 15 सेंचुरीमध्ये बाबर जेव्हा खाली आला तेव्हा मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे गन्स आणि कॅनन्स आल्या, पण इथे त्या गन्स आणि कॅनन्सचा मारा करण्यासाठी जागा ठेवलेली नाही आहे त्यांनी. याचा अर्थ ही त्याच्या आधीची तटबंदी आहे ती. तुम्ही नंतरची निजाम पिरियडची पण तटबंदी बघा किल्ल्याची, तिथे गन्स आहेत, तिथे मारा करण्याच्या जागा आहेत. त्यामुळे तर हे आपल्याला आयडेंटिफाय करता येतात. रायगडला पण आपल्याला दिसते, त्याच्या आधी यांच्या इथे दिसते. रायगडमध्ये थोडी वेगळ्या प्रकारची आहे मराठ्यांच्या किल्ल्यांवर, ह्या इस्लामिक फोर्टवरती ही थोडी वेगळी आहे. याच्यामध्ये ॲक्च्युली इथे नाही आहे खरं, पण दरवाजाच्या समोरच्या बाजूला एक भिंत असते, ती खास करून या दख्खनी आर्किटेक्चर जे आहे ना, त्या दख्खनी आर्किटेक्चरमध्ये दिसते की तुम्हाला त्या भिंतीच्या पलीकडनं यायला लागतं, तुम्हाला दरवाजा दिसतच नाही पटकन त्याला. तर त्यामुळे ती आत्ता इथे नाही आहे फक्त, पण बाकी काही किल्ल्यांना आहे, आपण तुम्हाला दाखवेन. हा जो दगड आहे किल्ल्यावरचा, हा सगळ्या इथे कन्स्ट्रक्शनमध्ये वापरलेला दगड आहे. हा सगळा दगड ह्याच्या बाजूनी जी काय मोठ केलेली आहे ना, म्हणजे खंदक केलेला आहे ना किल्ल्याच्या बाजूनी, त्या खंदकातनं जेव्हा एक्सकॅवेट केला तेव्हा त्यातनंच जो दगड काढला तोच या कन्स्ट्रक्शनसाठी वापरला इकडे, कारण तो इथे रेडीली अवेलेबल होता. असा काही कुठनंही बाहेरनं दगड आणलाय वगैरे असं फारसं झालेलं नाहीये. काही किल्ल्यांना आहे तसं झालंय. धारूर सारखा किल्ला आहे की जिथे जवळ दगडच नाहीये तो तसा, मग त्यांनी तो बाहेरनं आणलेला आहे तिथे. आपण इकडनं एंटर केला, आता एंटर केल्यानंतर आपल्याला या देवड्या दिसत आहेत, याला देवड्या म्हणतात. म्हणजे इथे दरवाजामध्ये काम करणारे जे लोक असतात त्या दरवाजात काम करणाऱ्या लोकांना सुद्धा विश्रांतीची जागा असते. जे आपण अगदी TV सिरियलमध्ये बघतो असे भाले घेऊन उभं राहतात, तसे ते काही 24 तास उभे राहिलेले नसतात. ते त्यांना पण शिफ्टमध्ये काम करायचं असतं, त्यांनाही आराम करायची गरज पडते. याच्यासाठी या सगळ्या खोल्या बांधलेल्या असतात. आता इकडनं आत आल्यावर सुद्धा आपल्याला बघा की पुढचा दरवाजा कुठे लक्षात येत नाही पटकन. आता ही भिंत नंतर बांधली त्यांनी, पण नाहीतर लोक चुकून इकडनं येऊन पुढेच जायचे असे. तर ज्याला माहीत नाहीये किल्ल्याच्या आतले रस्ते, म्हणजे जो शत्रू सैन्य आलं आणि त्यांच्यातनं कोणाला जर माहिती नसेल तर ते फ्लोमध्ये पुढेच जाणार. इकडे ॲक्च्युअल दरवाजा तिकडे मागच्या बाजूला आहे, तिथे पूर्ण युटर्न मारून हा इथे दरवाजा आहे तो. तर ही जी रचना असते ही रचना खास याच्या म्हणजे मिलिटरी स्ट्रॅटेजी असते एक प्रकारची ती, हा डिफेन्स स्ट्रॅटेजी आहे ती सगळी ती. आता इथे ही तटाची उंची बघा, इथे पूर्ण ही सगळी ही आपण बघितलं तर साधारण 30-40 फूट तर नक्की तटाची उंची आहे. याच्यावरही अजून तटबंदी असावी, ते तुम्हाला तिथे रिमेन्स दिसत असतील वरती, त्याच्यावरही वॉल होती, ती वॉल पडलेली आहे. आता समोरची जी विंडो दिसते ती कॅननसाठी नाहीये, ती मारा करण्यासाठीची जागा आहे. ती पण नजर ठेवायला सुद्धा की कुठपर्यंत आलेले आहेत काही नाही वगैरे हे.